अनावधानाने अपराध होऊन जेलच्या अंधाऱ्या कोठडीत आलेल्या आणि आपल्या कुटुंबाच्या आठवणीनं कोठडीत जीवन व्यतीत करत असणाऱ्या सांगलीच्या मध्यवर्ती कारागृहात विविध संघटनांनी रक्षाबंधन साजरे केले. यावेळी जेलमधील बंदींना महिला व महाविद्यालयीन तरुणींनी राख्या बांधून त्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कैद्यांना आपल्या बहिणींच्या आठवणीनं कैद्यांनाही आणि राख्या बांधणाऱ्या मुलींनाही गहिवरून आले. सांगली कारागार प्रशासनाने या हृदयस्पर्शी कार्यक्रमाचं आयोजन केले होते. जेलमधील कैद्यांना राख्या बांधल्यानंतर महाविद्यालयीन तरुणीसुद्धा भावनिक झाल्या होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन विविध सांग सामाजिक संघटनांच्या कडून करण्यात आलं होतं. यामध्ये प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी महाविद्यालय, त्याचप्रमाणे सांगली महापालिकेच्या राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या ज्योती सरवदे, एकता स्तरीय वस्ती संघाच्या अध्यक्षा रेखा पाटील यांच्यासह कारागृह अधीक्षक Sushil Kumbhar, P S I Chavan madam आदींसह गरवारे कॉलेजच्या महाविद्यालयाच्या विविध महाविद्यालयातून आलेल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थिनी या रक्षाबंधन सोहळ्याला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
आज आम्हाला इथं येऊन अतिशय आनंद होत आहे की आम्ही या कैद्यांसाठी काहीतरी करतो आहोत, त्यांच्यापर्यंत येत आहोत, त्यांच्या भावना त्यांना आम्ही जाणून घेत आहोत, त्यांना राखी बांधली ते तर खूप आनंद झाला. त्यांना वा- वाटतं की आपल्यासाठी पण कोणीतरी येते, आपल्यासाठी पण काहीतरी करतात ते.
आम्ही श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयाच्या कन्या आहोत. आम्ही आज रक्षाबंधन निमित्त आम्ही या ज- सांगलीच्या का कारागृहात आम्ही एन एस एसतर्फे आलेलो आहोत. आम्ही या कैद्यांची बहीण होण्याचा थोडक्यात प्रयत्न केला, कारण त्यांना त्यांच्या फॅमिलीपर्यंत जाता येत नाही, त्यामुळे आम्ही त्यांना बहीण या नात्याने आज आम्ही राखी बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना आधार दिल्यावर आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण त्यांना असं वाटत असतं आपली देखील एखादी बहीण येऊन आपल्याला राखी बांधावी. आम्ही तो आज त्यांची इच्छा पूर्ण केली असं आम्हाला समाधान वाटतं.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाद्वारे आज कारागृहामध्ये रक्षाबंधनाचा खूप सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. जवळजवळ चारशे जितक्या कैद्यांना, कैदी बांधवांना राखी बांधण्यात आली आणि याबद्दल या कारागृहातील सर्व कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. वरचेवर त्यांनी असेच कार्यक्रम घ्यावेत व कैदी बांधवांना त्याचा लाभ करून द्यावा अशी आमची विनंती राहील. आणि परत एकदा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. ओम शांती.
कोणामार्फत घेतलं ते सगळं व्यवस्थित?
सांगली मिरज
हं.
अध्यक्ष आहेत.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं एक योजना आपल्या महापालिकेत राबवली जाते बचत गटाची. त्या एन एल एम त्या योजनेचं नाव आहे. त्या योजनेमार्फत आपण बचत गटाच्या सोळा संस्था केल्यात. त्या संस्थेच्या वतीने एक एकता वस्तीस्तरीय संघ संस्था आहे. त्या संस्थेच्या वतीनं आणि एन एल एमच्या वतीनं आज आम्ही ह्या जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांच्यासाठी आम्ही आज राख्या बांधायचा कार्यक्रम आणि कुंभार साहेबांनी आणि चव्हाण मॅडमनी आम्हाला मोठं सहकार्य केलं आणि आम्हाला आज संधी दिली त्यांनी राखी बांधायची आमच्या भावांना. आणि लाख मोलाचं म्हटलं तर शेखर माने साहेब यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि ह्या राखी बांधायच्या कार्यक्रमाला प्रोत्साहन देऊन आम्हाला साहेबांशी, कुंभार साहेबांशी बोलवून आम्हाला जे आत पाठवलं ते आज खरोखर आम्ही माने साहेबांचे हे मी आभार मानते आणि कुंभार साहेबांचं तर त्याच्याहून मी आभार मानते.
Audio Jungle. Audio Jungle.